Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काही दिवसांपूर्वीच लग्न कल्लोळ चित्रपटाचे एक जबरदस्त मोशन पोस्टर आपल्या भेटीला आले होते. पोस्टरमध्ये भूषण प्रधान, मयुरी देशमुख आणि सिद्धार्थ जाधव पाठमोरे दिसत होते. आता त्यांच्या लुकवरील पडदा उठला असून त्यांचे चेहरे समोर आलेत. सिद्धार्थ जाधव आणि भूषण प्रधान दोघेही मुंडावळ्या बांधून वरमाला घेऊन सज्ज आहेत. मात्र दोघांपैकी कोण मयुरीच्या गळ्यात ही वरमाला घालणार हे अद्याप गुपित आहे. हे गुपित एक मार्चला उलगडणार आहे. मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमखे, मंगल अण्णासाहेब तिरमखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्माते आहेत. तर मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ या चित्रपटाचे लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केले आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे म्हणतात, चित्रपटात या तिघांच्या भूमिका आहेत, हे यापूर्वी जाहीर झाले आहे. आता त्यांचे लुक प्रेक्षकांसमोर आले आहेत. या चित्रपटात प्रेक्षकांना धमाल पाहायला मिळणार आहे. हे कलाकारच इतके कमाल आहेत की हे कल्लोळ करणार हे नक्की.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.